नमस्कार भावांनो, मी नामदेव मुळे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो.
बहीण योजनेअंतर्गत आता फॉर्म भरायचे बंद झालेले आहेत. नक्की काय प्रॉब्लेम झालेला आहे? भरपूर जणांचे अर्ज बाद झालेले आहेत, रिजेक्ट झालेले आहेत. त्यांनी नक्की काय करायचं आहे? भरपूर जणांना भरपूर असे काही प्रॉब्लेम आहेत. या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहे आपण पुढे नक्की आता काय करायचं आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आता जे कोणी नवीन फॉर्म भरतायत त्यांना अशा पद्धतीने एरर होतोय. ऍप मध्ये फॉर्म भरताना अशा पद्धतीने एरर होतोय, No New Form Accepted. आता नो New Form Accepted म्हणजे आता ऍप मधून तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. नवीन फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला ऍप मधून भरता येणार नाही असं सांगण्यात आलंय. ऍप मधून फॉर्म बंद करण्यात आलेले आहेत. आता ऍप मधून फॉर्म का बंद करण्यात आलेले आहे? कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे, फॉर्मचे चेकिंग चालू आहे, त्यामुळे हे जे नवीन फॉर्म आहेत ते आता फॉर्म भरता येणार नाही, बंद करण्यात आलेले आहे. तर आता आपल्याला ऑप्शन काय आहे? तर तुम्ही वेबसाईट पोर्टल जे आहे त्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही आता नवीन फॉर्म भरावा लागेल. तुम्हाला ऍप मधून भरता येणार नाही. ऍप मध्ये फक्त तुम्ही काय करू शकता, जे काही स्टेटस आहे ते स्टेटस पाहू शकता. ऍप चालत नसेल तर रात्री उशिरा वगैरे प्रयत्न करा आणि चेक करा तुमचं स्टेटस काय आहे ते. तर इथे पहा, जर हे तुम्हाला फॉर्म नवीन भरायचा असेल तर फक्त तुम्हाला आता हे पोर्टल आहे, या पोर्टलवरून तुम्हाला यावरती फॉर्म भरावा लागेल. यावरती कसा फॉर्म भरायचा, A to Z video आपण बनवला आहे, आपल्या चॅनलवरती आहे. तर पोर्टलवरती फॉर्म तुम्ही नवीन भरू शकता.